रोजगार, रस्ते, आरोग्य व शिक्षणाला प्राधान्य देणार. गोकुळमध्ये संधी मिळाल्यास ती गरीब मुलांच्या रोजगारासाठीच – आमदार शिवाजीराव पाटील. हलकर्णी येथे जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आढावा बैठक.
गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी इथं हलकर्णी आणि नूल जिल्हा परिषद मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्या आढावा बैठकीत आमदार शिवाजीराव पाटील यांनी आगामी निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांना आत्मविश्वासानं पुढे जाण्याचं आवाहन केलं. रोजगार, रस्ते, आरोग्य आणि शिक्षण या मूलभूत गरजा लक्षात घेऊन आगामी काळात चंदगड मतदारसंघाचा सर्वांगीण विकास केला जाईल, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांनी जनतेसमोर झालेली विकास कामं मांडून भक्कमपणे निवडणुकीला सामोरं जावं. जिथं सत्ता तिथं कार्यकर्ता या नीतीनुसार युतीसाठी अनुकूल असणाऱ्यांना सोबत घेऊन निवडणुका लढवायच्या आहेत, असंही आमदार पाटील यांनी स्पष्ट केलं. तसंच गोकुळमध्ये मिळणारी संधी मलईसाठी नसून गरिबांच्या मुलांना रोजगार देण्यासाठीच असेल, असं ठाम मत त्यांनी व्यक्त केलं. या बैठकीत अविनाश दुधागोळ यांनी स्वागत केलं. बसवराज कंकणवाडी, मंडल प्रमुख अरुण मोकाशी, माजी तालुका अध्यक्ष संतोष तेली, माधव पोटे पाटील, सरपंच योगिता संगास यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी किरण पाटील, सुभाष चोथे, गणपती पाटील यांच्यासह बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार अमर भस्कोटी यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.